Hello students, welcome to our channel Maharashtra Media.
तर काय होतं की negative part आहे तर तो कुठं ॲड होणार आहे?
मी ऋतुजा लावरे आम तुमचं Maharashtra Media या आमच्या YouTube चॅनलवर मनापासून स्वागत करते.
मोर सबस्टिट्युटेड. म्हणजेच काय येणार आहे product? C H three C H two C H two B R हा काय असणार आहे त्या ठिकाणी मेजर प्रोडक्ट असणार आहे.
तर या अगोदर आपण इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या दोन टेस्ट या सॉल्व करून घेतल्या आहेत, म्हणजे दोन चाचण्या पूर्ण केल्या आहेत.
कशामध्ये? अँटी मार्कोनिकॉफ्स रूलमध्ये.
तर आज आपण चाचणी क्रमांक तीन ही घेणार आहोत.
आणि मायनर प्रोडक्ट कोणता असणार आहे? C H three C H B R C H two.
गुण आहे वीस गुण. ही चाचणी थोडीशी मोठी आहे. तर चला सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा.
अशा टाईपचा जो प्रोडक्ट आहे तर तो काय असतो?
पाच गुणांसाठी आहे, तर आपण भरूया.
मायनर असणार. याला म्हणतो आपण अँटी मार्कोनिकॉफ्स रूल, याला म्हणतो आपण मार्कोनिकॉफ्स रूल.
तर चला सुरुवात करूया आपण.
याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारतात. मार्कोनिकॉफ्स रूल मध्ये काय असतो? निगेटिव्ह पार्टचा जो रिएजंट आहे तर तो काय लेस सबस्टिट्युटेड साईडला ॲड करतो आणि अँटी मार्कोनिकॉफ्स रूल मध्ये काय असेल की निगेटिव्ह पार्ट आहे तर तो काय ॲड होतो?
तर बघा, जंगली प्राणी पाणवठ्याशी टिंबटिंबसाठी जातात. तर आता जे जंगलातले प्राणी असतात ते पाणवठ्याशी म्हणजे पाण्याच्या आपलं जे पाण्याचा जो किनारा असतो त्याच्यावर कशासाठी जातात बरं?
मोर सबस्टिट्युटेड पार्ट. अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी प्रोडक्ट आहे तर ते दाखवलेले आहे.
पाणी पिण्यासाठी जातात ना, म्हणून आपण तिथे लिहायचं पिण्यासाठी जातात.
त्याच्यानंतर आहे preparation of the alkyl halide. Different टाईपच्या रिॲक्शन आहे तर त्याच्यापासून आपण काय करू शकतो?
पिण्यासाठी
अल्किल हॅलाइड आहे याचं प्रिपरेशन आहे तर ते करत असतो. मग बघू आपण. तर त्याच्यामध्ये पहिला आहे बघा, when ethane ethane is treated with the chlorine gas.
पिण्यासाठी जातात. okay.
Ethane आहे C H three C H आणि जर आपण क्लोरीन गॅस आहे बघा, presence of sunlight,
तर आता पुढचा प्रश्न आहे आपला, हवा डोळ्यांना टिंबटिंब नाही. तर हवा डोळ्यांना दिसते का आपल्या? नाही, म्हणून आपण लिहायचं इथे हवा डोळ्यांना दिसत नाही.
तर या टाईपची जी रिॲक्शन आहे तर ती रिॲक्शन तुमची सी एच थ्री प्रोडक्ट काय येणार आहे?
ठीक आहे, तर जाऊया आपण आपला पुढचा प्रश्न आहे, पाऊस टिंबटिंब ऋतूत पडतो.
C H three C H two C L R.
तर पाऊस कोणत्या ऋतूमध्ये पडतो?
नाव काय या प्रोडक्टचं? क्लोरो इथेन आहे.
पावसाळ्यात. मग आपण लिहिणार आहात पावसाळ्यात.
क्लोरो इथेन, क्लोरो इथेन हा जो प्रोडक्ट आहे तर तो त्या ठिकाणी भेटत असतो.
ठीक आहे.
ही पहिली रिॲक्शन आहे.
पुढचा आहे चौथा, वाचनालयातील टिंबटिंब वेळेत परत करावेत.
दुसरी रिॲक्शन आहे बघा, या ठिकाणी काय ब्रोमिनेशन रिॲक्शन आहे आणि तिसरी आहे तर ती काय आयोडिनेशन रिॲक्शन आहे.
वाचनालयातील टिंबटिंब वेळेत परत करावेत. वाचनालयात आपण कशासाठी जातो?
मी इथंच लिहून देतो तुम्हाला ब्रोमिनेशन रिॲक्शन इथं आणि इथं काय येतो?
डान्स करण्यासाठी जातो का? गाणे म्हणण्यासाठी जातो? नाही, तर पुस्तक वाचण्यासाठी जातो. म्हणून वाचनालयातील पुस्तक वेळेत परत करावे, म्हणून आपण तिथे देणार पुस्तक.
आयोडिनेशन आहे तर ती रिॲक्शन. प्रोडक्ट बघा काय येणार आहे? फक्त काय होतंय, एक हायड्रोजन आहे तर तो कशाने रिप्लेस होतो? हायड्रोजनने. म्हणजेच काय येणार आहे? C H three C H two B R.
पुढचा आहे पाचवा, सूर्य टिंबटिंब दिशेला उगवतो.
इथं प्रोडक्ट येतोय C H three C H two I.
तर तुम्हाला सूर्य माहीत आहे कुठून उगवतो? पूर्व दिशेला, म्हणून आपण तिथे काय देणार?
तर याचं नाव येणार आहे ब्रोमो
पूर्व.
सुरुवात करूया. प्रश्न पहिला प्रश्न प्रश्न पहिला आहे आपला, खाली दिलेल्या अशुद्ध शब्दाचा शुद्ध शब्द पर्यायात शोध
इथेन, याचं नाव येणार आहे आयोडो इथेन आहे. ओके, अशा टाईपची जे रिॲक्शन आहे हे कोणते आहे? क्लोरिनेशन,
ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला
आणि पर्याय
ब्रोमिनेशन आणि ही
इथे
द्यायचे आहे.
काय आहे?
पाच गुण भेटले.
हा शब्द शुद्ध शब्द
आयोडिनेशन आहे.
तर जाऊया
दिलेला आहे
मग आयोडिनेशन
आपण आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
आपल्याला, तो आपल्याला
मध्ये प्रोडक्ट काय येतोय?
आपला पुढचा प्रश्न
आयोडो
व्यवस्थित लिहायचा आहे.
आहे
इथेन, इथं
त्याच्यानंतर
प्रश्न दुसरा, खालील
ब्रोमो इथेन आणि इथं काय?
पर्याय
क्लोरो इथेन.
दिशाचक्र पूर्ण करा.
ही पहिली रिॲक्शन आहे तर ती
तर आता तुम्हाला
आपल्याला
त्या ठिकाणी
माहीतच आहे दिशाचक्र
योग्य उत्तर काय येईल?
दाखवलेली आहे. या पद्धतीने हे काय सगळे गॅसेस आहेत तर ते वापरतात.
कसे पूर्ण करायचे. तर तीन गुणासाठी विचारलं आहे आपल्याला आणि आपल्याला फक्त दिशा लिहायच्या आहेत.
मग गॅसेसपासून जनरली काय या टाईपच्या रिॲक्शन होतात.
आता कुठे कोणती दिशा आहे तर चला आपण लिहून घेऊया.
त्याच्यानंतर पुढचं बघा, when ethane is treated when
वाक्य आहे.
तर बघा इथे पूर्व आहे म्हणजे इथे काय येणार?
is treated with the H B r,
आपल्या पाठीशी
पश्चिम. मग आपण इथे काय लिहिणार?
hydrofluoric acid आहे
करतात,
पश्चिम.
किंवा एच सी एल आहे, हायड्रोफ्लोरिक ॲसिड आहे आणि हायड्रो
आत्मसन्मान असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आपण पुढील प्रश्न बघूया.
तुम्ही तुमच्या सुवाच्य अक्षरामध्ये लिहायचं आहे.
आयोडिक ॲसिड आहे. यांच्याबरोबर जर ट्रीट होत असेल तर प्रोडक्ट काय येणार आहे?
कोणते शब्द लिहा.
सेम त्याच पद्धतीने C H three
आपल्याला काय करायचं आहे?
इथे पश्चिम लिहिला आहे.
C H two gases आहे तर त्या ठिकाणी
पुढे काय आहे? इथे पूर्व आहे, इथे पश्चिम आहे,
सातवी नंबरच्या
हॅलोजन
मग इथे काय येणार?
पहिला आवडलेल्या
दक्षिण.
इथेन आहे तर तो प्रोड्यूस होतो क्लोरीन,
एका गाण्याचे नाव.
मग आपण इथे लिहिणार दक्षिण.
ब्रोमिन आणि आयोडीन आहे. त्याच्यानंतर पुढचा रिॲक्शन आहे, हे सगळ्या काय इथिन बरोबर रिॲक्शन आहे तर त्या त्या ठिकाणी दाखवले आहे. इथे इथिन आहे, डबल बॉन्ड पाहिजे फक्त तिथं.
बघा मी इथे दक्षिण लिहिलं आहे.
इथिन आहे तर ते डबल बॉन्ड आहे,
त्यानंतर इथे दक्षिण आलं म्हणजे इथे काय येणार? उत्तर.
C H two double bond C H two, कारण इथिन आहे तर ही रिॲक्शन कोणती आहे तर तुमची मार्कोनिकॉफ नुसार आहे.
मग आपण इथे लिहिणार उत्तर. तर बघा इथे अशा प्रकारे आपल्याला किती मार्क भेटले?
म्हणजे या ह्या काय आपण कोणत्या पण सायनाइड जरी ॲड केलं तर प्रोडक्ट काय येणार आहे?
तीन गुण भेटले आहेत. अशा प्रकारे तुम्ही लिहायचं आहे.
सेमच येईल. कारण बघा C H two double bond C H two हे दोन्ही पण काय आहे?
तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपल्या आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्द कोड्यापासून तयार होणाऱ्या गावांची नावे लिहा.
सारखेच आहे. इथे हे सबस्टिट्यूशन आणि वर सबस्टिट्यूशन फक्त सारखं येतात. ते जरी जर आपण वापरत असतो C H double bond C H two असता तर त्याच्यामध्ये काय असतं?
तर बघा खूप सोपं आहे हे. आपल्याला आता इथे काय करायचं आहे, इथे एक, अ, तक्ता दिलेला आहे आणि या तक्त्यातून आपल्याला काही गावांची नावं लिहायची आहे.
नो सबस्टिट्यूशन आणि हे सबस्टिट्यूशन आलं असतं. परंतु इथं इथं काय दोन्ही पण काय सारखेच सबस्टिट्यूशन आहे.
मग आपल्याला गुण कितीसाठी विचारला आहे?
तर ब्रोमोला इथं बघा हायड्रोजन आहे तर ते किती आहे?
पाच गुणांसाठी विचारलेला आहे.
दोन्ही पण हायड्रोजन आहे.
म्हणून आपण किती गावांची नावं लिहिली पाहिजे? अपेक्षित आहे पाच गावांची नावं.
त्याच्यानंतर आहे बघा पुढचं आहे इथेनॉल बरोबर रिॲक्शन असणार आहे.
ओके, तर चला आपण सुरुवात करूया लिहायला.
इथेनॉल इथेनॉल आहे तर ते काय आहे?
अगोदर आपण गावांची नावं शोधून घेऊया.
C H three C H two O H आहे.
तर बघा इथे काय दिसतं तुम्हाला?
हे इथेनॉल हे तुम्ही इथं बरोबर एच बी आर हायड्रोब्रोमिक ॲसिड आहे किंवा एच सी एल जरी ॲड तुम्ही करत असाल तर त्यामुळे तुम्ही पण रिॲक्शन इथं काय येतंय?
भंडारा. आता हे भंडारा हे पण काय आहे? एक नाव आहे. मग आपण आता बॉक्स करून घेऊया, मग आपण खाली लिहून घेऊया भंडारा. इथे काय दिसतंय? सातारा. सातारा सुद्धा काय आहे? गाव आहे.
C H three C H two B R ही रिॲक्शन झालं.
त्यानंतर काय दिसतंय तुम्हाला? Thane. बघा इथे मला किती पटपट सापडतायत.
आणि इथं काय आहे? C H three C H two C L हा प्रोडक्ट आहे.
Thane, Thane सुद्धा गाव आहे. बघा इथे नाशिक दिसतंय, नाशिक.
इथंच या ठिकाणी तुमची रिॲक्शन आहे तयार करत असतो.
आता चार झालेले आहेत, अजून आपल्याला एक गावाचं नाव पाहिजे.
त्याच्यानंतर येत आहे पी सी एल फाईव्ह बरोबर.
मग आता शोधा बरं काय आहे इथे.
म्हणजेच काय या ठिकाणी सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे तर तयार करत.
अं, हे बघा इथे दिसतंय सोलापूर.
पी सी एल फाईव्ह आहे तर त्याच्याबरोबर आहे, त्याचबरोबर पी सी एल थ्री आहे म्हणजे काय आहे?
सोलापूर सुद्धा एक गावाचं नाव आहे. बघा अशा प्रकारे आपण पाच गावांची नावं मिळवलेली आहेत.
पी सी एल फाईव्ह त्याचबरोबर पी सी एल थ्री बरोबर रिॲक्शन आहे पी सी एल थ्री.
अजून तुम्हाला काही दुसरी शोधत दुसरी काही सापडत असेल तर तीही तुम्ही लिहू शकता.
त्याच्यानंतर आहे थायोनिल क्लोराईड आहे म्हणजेच सी एल टू. तर इथं पण काय आहे?
तर चला आपण लिहून घेऊया अगोदर.
आपल्याला हॅलोजन आहे त्यांच्याबरोबर आहे. म्हणजे काय आहे product? C H three C H two C L हा प्रोडक्ट असणार आहे.
Bhandara,
इथं पण तेच असणार आहे product C H two C H two C L.
त्यानंतर पुढचा आहे Satara,
इथं पण काय असणार आहे product? C H three C H two C L हा प्रोडक्ट असणार आहे.
त्यानंतर पुढचा आहे ठाणे,
त्याच्यानंतर याचं नाव आहे फॉस्फरस टेट्राक्लोराईड आणि इथं फॉस्फरस ट्रायक्लोराईड आणि इथं काय आहे?
त्यानंतर पुढचा आहे नाशिक,
थायोनिल क्लोराईड किंवा K S O C L two म्हणजे काय?
त्यानंतर पुढचा आहे सोलापूर.
थायोनिल क्लोराईड आहे तर थोडक्यात असतो. त्याच्यानंतर आहे रेड फॉस्फरस बरोबर हॅलोजन.
तर बघा अशा प्रकारे आपण लिहिली आहे भंडारा, सातारा, ठाणे, नाशिक, सोलापूर.
हा रेड फॉस्फरस पण आहे तर तो काय करतो?
अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमच्या सुवाच्य अक्षरामध्ये इथे लिहायचं आहे.
हॅलोजनेशन रिॲक्शन आहे तर म्हणजे काय?
मग तुम्हाला पाच गुण भेटून जातील.
इथेनॉल काय करतोय? हॅलो
तर वळूया आपण आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, खालील चित्रांचे निरीक्षण करा व चित्रात काय दिसत आहे ते लिहा.
त्याच्यानंतर आहे बघा हॅलो इथेनचा आपण काय करतो? ते जर हॅलोजन आहे तर त्यांचं जर आपण हायड्रोजनेशन केलं तर हायड्रोजनेशन पहिलीच रिॲक्शन दाखवली बघा.
आता पाच गुणांसाठी विचारलेला आहे हा सुद्धा प्रश्न. आता तुम्हाला बघा खाली चित्र दिलेलं दिसतंय, या चित्राचं निरीक्षण करायचं व चित्रात काय काय दिसत आहे ते लिहायचं आहे.
जर ॲक्वियस के ओ एच किंवा सिल्वर ऑक्साईड आहे तर ते वापरत असेल तर त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतंय?
मग खूप सोपं आहे हे सुद्धा.
इथेनॉल मध्ये होतात.
मग आपण इथे लिहू शकतो पाच गुणांसाठी लिहायचं आहे.
म्हणजे काय? हॅलोजनेशन आपण करतो, त्याला काय केलं आपण?
मग आपण पाच गुणांना अपेक्षितच उत्तर लिहिलं पाहिजे, म्हणजे पाच वाक्य लिहिली पाहिजे तिथे.
हायड्रोलाइज केलं. पण कशाच्या बरोबर? के ओ एच बरोबर केलं.
मग आपण काय लिहिणार तिथे?
तर इथं काय होतंय?
बघा इथे मला टरबूज दिसतंय, मग इथे मी काय करणार, मी एक वाक्य लिहिणार, खालील चित्रात मला टरबूज दिसत आहे.
बी आरचं कन्वर्जन कशामध्ये होतंय? अल्कोहोलमध्ये. म्हणजेच काय? C H three C H two O H मध्ये येतात. म्हणजे अशा पद्धतीने काय होतंय?
त्यानंतर लिहिणार खालील चित्रात मला अननस दिसत आहे.
त्याचा प्रोडक्ट आहे तर तो काय होतोय? दाखवतोय.
खालील चित्रात मला केळी दिसत आहे.
जर अल्कोहोलिक पोटॅशियम सायनाइड असेल बी आर ग्रुप आहे, तर त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतंय?
खालील चित्रात मला द्राक्षे दिसत आहे. खालील चित्रात मला सफरचंद दिसत आहेत.
सायनाइडमध्ये. कशामध्ये? सायनाइड. म्हणजेच काय, प्रोपेन डायसायनाइड क्लोरोबेन्झीन म्हणजेच काय काय होतंय याचं काय होतंय?
अशा प्रकारे आपण पाच वाक्य तयार करायची. तर आपण पाच वाक्य तयार करूया. तर बघा, मी अशा प्रकारे पाच वाक्य तयार केलेली आहेत आणि जर तुम्ही अशा प्रकारे सुंदर सुवाच्य अक्षरात जर पाच वाक्य लिहिली तर तुम्हाला पाच गुण भेटून जातील. तर चला, अ, तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे लिहून घ्या.
त्याचं जर आपण तर नाव काय आहे?
आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
क्लोरोबेन्झीन. काय आहे? क्लोरोबेन्झीन.
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा. पास पावसाचे पाणी साठलेले नाही तर काय होईल?
हे रिॲक्शन आहे काय दोन हायड्रोजन आहे रिप्लेस केले.
पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल?
दोन हायड्रोजन आहे
म्हणजे आपण जर पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होऊ शकतं बरं? तर त्यांनी ते विचारलेलं आहे आपल्याला. दोन गुणांसाठी विचारलेलं आहे, म्हणजे दोन ओळी अपेक्षित आहे त्यांना तुमच्याकडून.
आणखी दुसरं काय नाव देऊ शकतो याला? हा, ऑर्थोक्लोरो किंवा ऑर्थो डायक्लोरो
तर चला आपण लिहूया इथे. तर तुम्ही बघू शकता मी इथे दोन वाक्य तयार केलेली आहेत.
आपण काय रिॲक्शन
पाण्याची टंचाई भासेल आणि पिकांना पाणी कमी मिळेल.
रिॲक्शन
तर पावसाचे पाणी जर आपण साठवले नाही तर आपल्याला पाण्याची टंचाई भासेल, आपल्याला पिण्यासाठी पाणी मुबलक प्रमाणात भेटणार नाही आणि आपल्या पिकांना सुद्धा पाणी कमी मिळेल.
क्लोरिनेशन बेन्झीन
त्यामुळे आपली पिकं सुद्धा चांगली वाढणार नाही आणि पिकं नष्ट होऊन जातील किंवा जळून जातील.
गॅस क्लोरीन गॅस जर वापरत असाल आणि इथं काय
तर अशा प्रकारे तुम्ही दोन वाक्य लिहायचे आहेत.
क्लोरीन गॅस आहे तर काय
तर हा आपला शेवटचा प्रश्न होता. प्रश्न पाचवा हा आपला शेवटचा प्रश्न होता. अशा प्रकारे आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या तीनही चाचण्या पूर्ण केलेल्या आहेत.
जर नाही आहे काय
त्या तुम्ही Maharashtra Media या चॅनलवर जाऊन बघू शकता.
आणि याचं काय
तर इथे आपल्या परिसर अभ्यासाच्या चाचण्या संपलेल्या आहेत. आपण दुसऱ्या विषयाच्या चाचण्या लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
आणि आयोडिनेशन.
तुम्ही Maharashtra Media चॅनलला Subscribe करा आणि नवनवीन रोज व्हिडिओ बघत चला.
सेम त्याच पद्धतीने आहे, फक्त इथं काय होतंय?
Thank you.